दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीच्या कामाची चाचणी प्रक्रिया सुरूच आहे. दरम्यान शुक्रवारी बाराव्या दिवशी पाकणी येथे ऐंशी किलोमीटर पर्यंत पाणी पोहोचलं. टप्प्याटप्प्यात ही चाचणी पूर्ण करण्यात येत आहे. शुक्रवारी या कामाची महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीची चाचणी प्रक्रिया सुरू असून सध्या ऐंशी किलोमीटर पर्यंत पाकणी येथे या जलवाहिनीतील पाणी पोहोचलंय. येत्या दहा ते बारा दिवसात सोरेगावपर्यंत हे पाणी पोहोचणार आहे. त्यानंतर दीड ते दोन महिन्यामध्ये चाचणी प्रक्रिया पूर्ण होईल. त्यानंतर या जलवाहिनीचा पूर्ण क्षमतेनं वापर करता येऊ शकणार आहे, अशी माहिती महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी यावेळी दिली.
आपल्या एकशे सत्तर एम एल डीची जी नवीन पाईपलाईनचं काम सुरू होतं समांतर जलवाहिनीचं, आज टेस्टिंग याची सुरू आहे. तर आज अ, उजनीपासूनचं जे जवळजवळ एक ऐंशी किलोमीटरचं अंतर आहे आपल्या पाकणीचं, या ठिकाणी पाकणीचं जे आपलं जलशुद्धीकरण केंद्र आहे या ठिकाणी पाणी आलेलं आहे. आणि पुढचं साधारणतः अजून एक पंधरा दिवस आपलं जे सोरेगावचं वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्याला एक दहा ते पंधरा दिवस लागतील. आणि त्यानंतर साधारणतः एक अ, म- एक दो- दीड ते दोन महिन्यामध्ये पूर्ण टेस्टिंगची प्रक्रिया प- पार पडल्यानंतर आपल्याला रेग्युलरली पाणी आपल्याला अ, म, त्या नवीन जलवाहिनीतून यूज करता येणार आहे. तर आता सध्या जे आमची जी पोचमपाड कंपनी होती, आमच्या त्याचबरोबर एम जी पीचं जे अ, पूर्ण टीम होती, याच्यामध्ये सुपरविजन त्यांचं होतं आणि आमची अ, पाणी पुरवठा विभागाची पण पूर्ण टीम, त्यांचं मी अभिनंदन करतो. अतिशय म्हणजे कुठल्याही निर्विघ्नपणे पाणी या ठिकाणी पोहोचलेलं आहे. कुठल्याही मेजर दुरुस्ती किंवा तुटफूट या टेस्टिंगमध्ये झालेली नाही आहे. तर अ, पूर्ण व्यवस्थित चेकिंग झाल्यानंतर साधारणतः एक महिना ते दीड महिन्यामध्ये ही पूर्ण लाईन आपल्याला पूर्ण क्षमतेनं आपल्याला वापरात येईल.
या प्रसंगी स्मार्ट सिटी मुख्य तांत्रिक अधिकारी व्यंकटेश चौबे, जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता प्रवीण पाटील, हरीश आणि नदाफ मक्तेदार कंपनीचे प्रकल्प अधिकारी अरुण पाटील आणि इतर अधिकारी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.